ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस. ओबीसीचे आरक्षण संपवण्याचा सरकारचा घाट प्राध्यापक लक्ष्मण हाके जरांगे यांनी विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवून दाखवाव्यात. महाराष्ट्रामधील बारा बलुतेदार आणि भटक्या विमुक्त जाती जमातीचे एकोणतीस टक्के आरक्षण संपवण्याचा घाट सरकारने घातला आहे. ओबीसीतून मराठा आरक्षण कधीच साध्य होणार नाही. जरांगे यांनी विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवून दाखवाव्यात असे आवाहन लक्ष्मण हाके यांनी दिले. पलूस येथे ओबीसी समाज मेळावा आयोजित करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. ओबीसींचे आरक्षण अबाधित राहावे यासाठी प्राध्यापक हाके व नवनाथ वाघमारे यांनी अभिवादन यात्रा सुरू केली. विविध गावांना भेटी देत ते शनिवारी पलूस येथे दाखल झाले. ओबीसी बांधवांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी ओबीसी नेते प्रकाश शेंडगे, उपोषणकर्ते नवनाथ वाघमारे, उपोषणकर्ते मंगेश ससाणे, ओबीसी बहुजन हक्क परिषदेचे अध्यक्ष संग्राम माने, ओबीसी नेते अरुण खरमाटे, राष्ट्रवादी महिला आघाडी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कविता म्हेत्रे, एम एम मदने, कार्यक्रमास विद्या डाके, विजया सुतार, प्रकाश मदने, निवांत कोळेकर, उद्धव ठाकरे गटाचे संजय विभूते, सांडगेवाडी सरपंच अमर वडार, नगरसेवक विष्णू माने, कुंडली केडके, आरपीआयचे अविनाश काळीबाग उपस्थित होते. संयोजन ओबीसी बहुजन हक्क परिषदेचे अध्यक्ष संग्राम माने उपस्थित होते. कार्यक्रमास विद्या डाके, विजया सुतार, प्रकाश मदने, निवांत कोळेकर, उद्धव ठाकरे गटाचे संजय विभूते, आकाराम पाटील, सांडगेवाडी सरपंच अमर वडार, नगरसेवक विष्णू माने, कुंडली केडके, आरपीआयचे अविनाश काळीबाग उपस्थित होते. संयोजन ओबीसी बहुजन हक्क परिषदेचे अध्यक्ष संग्राम माने, महेश सुतार, शिवसेना नेते प्रशांत लेंगरे, प्रकाश माने, प्रमोद चव्हाण, गणेश माने, हरीश वडार, संदीप शिसाळ यांनी केले.
जर या महाराष्ट्रामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आला तर या महाराष्ट्रामधला ओबीसी मुंबईला येईल आणि मुंबईमध्ये लाखोंचं ओबीसीचं वादळ या सरकारला पाहायला मिळेल.
त्या गाणप्याच्या छ त्या गाभण्यात छगन भुजबळाच्या नादी लागू नका, त्याच्या नादी लागून तुमचा पक्ष बंद पडेल, सत्ताही जाईल, असं मनोज जरांगे पाटलांनी जाहीर सभेमध्ये बोललेलं आहे.
मला वाटते चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या माणसांच्या तोंडामध्ये एक संविधानिक भाषा असावी आणि एक महाराष्ट्राचा आब आणि आदब टिकवणारी भाषा असावी. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. माझी मराठा बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की अशा शिवराळ अश्लाघ्य भाषेत बोलणारा माणूस तुमचा नेता कसा काय असू शकतो? ज्या शिवाजी महाराजांच्या रयत अठरा पगड जाती ज्या छोट्या छोट्या आहेत, ज्या आत्ता कुठंतरी सिव्हिलायझेशनमध्ये सामील होऊ पाहतायत, धडपडतायत, त्या माणसांचं आरक्षण चॅलेंज करणारा आणि त्या साडेतीनशे जातींची हक्क अधिकारांची भाषा बोलणारे आमचे भुजबळ साहेब असतील, आमचे प्रकाश अण्णा शेंडगे असतील, आमची सगळी मंडळी, वडेट्टीवार साहेब, सगळे सगळी मंडळी, ही सगळी मंडळी भाषा बोलतायत तर त्याला खलनायक आणि शिव्या जर कोण देत असेल तर इथल्या लोकनियुक्त सरकारची ती जबाबदारी आहे. त्यांना समजावून सांगा. जर सामाजिक स्वास्थ्य बिघडत असेल तर त्या माणसावर कारवाई का होत नाही, हा सवाल आहे आमचा ओबीसींचा. आणि जर इथल्या सरकारला जरांगे पाटलांच्या मताची काळजी असेल तर आम्ही सुद्धा साठ टक्के ओबीसी विजयंती मुस्लिम समाजामधले ओबीसी आम्ही सुद्धा पोलराईट होऊ, आम्ही सुद्धा विचार करू. तुम्ही शपथ बारा करोड जनतेच्या दायित्वाची घेतली, त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा जरूर विचार करावा.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांना एकशे दोनवे जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह.